वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नमस्कार मंडळी, मेष ते मीन ह्या बारा राशींचे दिनांक नऊ नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य. येणारा आठवडा तुम्हाला शुभकारक, आनंदमयी घटना घडणारा व आरोग्यसंपन्नता देणारा जावो अशा शुभेच्छा देतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तत्पूर्वी सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांनी आमचे चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल, कृपया असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम त्याचं नोटिफिकेशन मिळण्याकरता सबस्क्राईब करा चॅनेल आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला आपोआप मिळेल. हे सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे. तेव्हा कृपया विनंती करतो की चॅनेल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. मेष रास, या आठवड्यात तुमच्या राशीवर मंगळ आणि सूर्य यांचे संयुक्त प्रभाव दिसणार असून ग्रहस्थितीनुसार तुमच्यासाठी ही वेळ ऊर्जेनी आणि निर्णयक्षमतेने परिपूर्ण भरलेली आहे. तुमच्या राशीवर चंद्राच्या तृतीय भावातील भ्रमणामुळे मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढणार आहे. गुरुचा दृष्टिकोन आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्यास हातभार लावेल. वैयक्तिक जीवनात ह्या आठवड्यात तुम्ही अनेक जुने निर्णय पुन्हा तपासणी करू शकता किंवा त्याचं मेमोरंडम घेऊ शकता. काही भावनिक गोष्टींवर नव्याने विचार कराल. परिवारातील जबाबदाऱ्या वाढतील, पण त्याचबरोबर तुमचा आदर आणि प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. एखादा मोठा कौटुंबिक कार्यक्रम ह्या आठवड्यात तुमच्या परिवारामध्ये घडू शकतो. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा तुम्हाला नवीन संधी आणि आत्मविश्वासाचा अनुभव देईल. नोकरीत असलेल्यांनी वरिष्ठांशी आपले संवाद स्पष्ट ठेवा. शब्दांच्या चुकीच्या अर्थामुळे गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. व्यावसायिकांनी बुधाच्या सहाय्याने नवीन क्लायंट मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आर्थिक स्थितीबाबत बुध आणि शुक्राची योगस्थिती उत्तम असून पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा, कारण अचानक खर्च या आठवड्यात वाढू शकतात, तेव्हा योग्य ते नियोजन करा. लांबणीवर पडलेली कामे देखील या आठवड्यात पूर्ण होतील. प्रेम आणि नातेसंबंधात चंद्राचा परिणाम तुमच्या भावनिक उर्मी वाढवणार आहे. प्रेमात असल्याने आपल्या जोडीदाराशी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे, अन्यथा अनावश्यक संशयामुळे मतभेद वाढू शकतात. वैवाहिक जीवनामध्ये जुन्या गोष्टींवरून पुन्हा काही नवीन चर्चा होतील, पण संवादाने सगळे निराकरण शक्य होईल. आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीच्या जातकांना मंगळ तुमची ऊर्जा वाढवणार आहे, परंतु चिडचिड आणि झोपेची कमतरता यामुळे काही अडचणी निर्माण होतील, तेव्हा पुरेशी झोप घ्या. चिडचिडेपणापासून स्वतःला दूर ठेवा. नियमित ध्यान करा, प्राणायाम करा आणि शक्यतो रात्री झोपताना हलका आहार घ्या. त्याचा फायदा तुम्हाला दिवसभर चांगली ऊर्जा मिळण्यामध्ये उपायकारक ठरेल.
मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे बारा आणि चौदा नोव्हेंबर. आणि मेष राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, दररोज सकाळी हनुमान चालिसाचा एक पाठ करा आणि श्री हनुमंताला एक लाल फूल अर्पण करा. त्यामुळे तुमचा मंगळदोष कमी होऊन तुमच्या यशाची गती वाढणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी शुक्र, त्याचा प्रभाव अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शुक्र सध्या द्वादश भावात असून चंद्राशी योग बनवत असल्याने काही मिश्र परिणाम घडतील. ग्रहस्थितीनुसार वैयक्तिक आणि आर्थिक दोन्ही क्षेत्रात स्थैर्य आणण्याची गरज आहे. व्यक्तिगत जीवनात जुने प्रश्न मिटवण्याच्या नवीन संधी मिळतील. विशेषतः नातेवाईकांशी असलेले मतभेद कमी होतील. तुम्ही आत्मपरीक्षण कराल आणि काही चुकीच्या सवयी बदलण्याचा निश्चय कराल. करिअरमध्ये शुक्र आणि बुधाची युती तुम्हाला सर्जनशीलता आणि संवाद कौशल्य देईल. कला, संगीत, डिझाईन, शिक्षण किंवा मीडिया क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात उत्तम प्रगती साधता येईल. नोकरीत बदलाची शक्यता आहे आणि तो बदल सकारात्मक ठरेल. व्यावसायिकांनी परदेशी संपर्क वाढवणं आवश्यक आहे. नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीच्या दृष्टीने आठवड्याच्या सुरुवातीला काही अनपेक्षित खर्च होतील, परंतु आठवड्याच्या शेवटी आर्थिक लाभ होतील. जमीन जुमल्याशी संबंधित कामे प्रगतीपथावर निघतील. प्रेमसंबंधात ही वेळ संतुलित राहण्याची आहे. जोडीदाराशी मधुर संवाद साधण्याचा प्रयत्न करा. विवाहित जोडप्यांसाठी घरगुती शांतता राखणे आवश्यक आहे, कारण काही गैरसमज उभे राहून तुमच्यामध्ये वादविवाद निर्माण होऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पोटदुखी, थकवा किंवा त्वचेसंबंधी त्रास होऊ शकतात. तेव्हा आहारात ताज्या भाज्या ठेवा आणि भरपूर पाणी प्या. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे हिरवा, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे दहा व पंधरा नोव्हेंबर. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, देवी महालक्ष्मीला येत्या शुक्रवारी खीर त्याचा नैवेद्य अर्पण करा आणि अकरा गुलाब पुष्प अर्पण करा. त्यामुळे तुमची आर्थिक प्रगती होईल आणि तुम्हाला लाभदायक अशा घटना घडतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी धन आणि संवादाशी संबंधित भावात प्रवास करीत असल्यामुळे तुमच्या तुमचे वक्तृत्व ह्या आठवड्यात चांगले सकस होणार आहे. निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास वाढणार आहे. गुरुचा चतुर्थ भावावर दृष्टी असल्याने घरगुती आणि कौटुंबिक सुख लाभेल. वैयक्तिक जीवनात जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क होईल. कुटुंबात एखादी चांगली बातमी मिळेल. पालकांशी नातेसंबंध सुधारतील. करिअरमध्ये बुध आणि सूर्याची युती तुम्हाला नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी प्रेरित करेल.
नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. व्यावसायिकांनी मार्केटिंग आणि सोशल मीडिया प्रमोशनवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. त्यामुळे तुमचा नफा वाढणार आहे. आर्थिक स्थितीत बुधाच्या प्रभावामुळे पैशाचे आगमन होईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे देखील आवश्यक आहे. विशेषतः प्रवास व वाहनासंबंधी खर्च या आठवड्यात वाढू शकतात, तेव्हा त्याचे योग्य नियोजन करा. प्रेमी जीवनात या आठवड्यात नवीन आकर्षण निर्माण होईल. अविवाहितांसाठी मैत्रीतून प्रेमाचा मार्ग खुला होईल. विवाहितांनी जोडीदाराशी संवाद वाढवणं गरजेचं आहे, अन्यथा गैरसमज होतील. आरोग्याच्या बाबतीत श्वसनासंबंधी त्रास मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात होऊ शकतो. तसेच खोकला देखील होऊ शकतो, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. नियमित चालणे आणि सकस आहार घेणे तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने ह्या आठवड्यात उपयुक्त राहील. मिथुन राशीकरता ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे अकरा आणि तेरा नोव्हेंबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा व एकवीस मोदक अर्पण करा. त्यामुळे येणारे अडथळे दूर होऊन बुधाची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी चंद्र भावनिक क्षेत्रावर प्रभाव टाकणार असून सूर्य आणि गुरु तुमच्या पाचव्या भावात असल्याने सर्जनशीलता आणि आत्मविश्वास वाढणार आहे. ग्रहस्थितीनुसार ही वेळ भावनिक संतुलन राखण्याची आहे. वैयक्तिक जीवनात काही जुन्या आठवणी जागृत होतील. पालक, मुलं आणि जोडीदाराशी अधिक वेळ घालवा, यामुळे मानसिक शांती लाभेल. करिअरच्या दृष्टीने बुध आणि मंगळाची दृष्टी तुम्हाला कष्ट आणि चिकाटीने यश मिळवून देईल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणुकीसाठी थोडा संयम बाळगणं आवश्यक आहे. योग्य वेळ पुढील आठवड्यात येणार आहे, तेव्हा कुठलीही नवीन गुंतवणूक या आठवड्यात कर्क राशीच्या जातकांनी करू नका. आर्थिक स्थितीत काही जुन्या देणी ह्या आठवड्यात परत मिळण्याची शक्यता आहे. घराशी संबंधित खर्च वाढतील, पण ते आवश्यक असतील. प्रेमी जीवनात चंद्राच्या प्रभावामुळे भावना तीव्र होतील. एकमेकांविषयी असलेले आकर्षण वाढणार आहे, पण अहंकारामुळे तणाव निर्माण होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. विवाहितांसाठी हा आठवडा समजुतीने भरलेला असून आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा मानसिक ताणतणाव जाणवू शकतो. तेव्हा ध्यान, शांत संगीत आणि निसर्गात वेळ घालवणे तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने फायदेकारक ठरेल. पचन आणि पाणी संबंधित त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. त्यामुळे स्वच्छ आहार घ्या. कर्क राशीकरता ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन, शुभ रंग आहे पांढरा, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे नऊ आणि चौदा नोव्हेंबर. आणि कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर एक तांब्यावर दूध अर्पण करा आणि अकरा पांढरी फुले अर्पण करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता लाभेल आणि चंद्रदोष कमी होईल.
सिंहरास. सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी सूर्य सध्या भाग्यभावात भ्रमण करीत आहे. त्यामुळे गुरुशी अनुकूल दृष्टी देखील येत आहे. या योगामुळे तुमच्या भाग्यात सकारात्मक बदल घडणार आहेत. या आठवड्यात ग्रहस्थिती तुम्हाला आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देईल. वैयक्तिक जीवनात कुटुंबात तुमचे मत महत्त्वाचे ठरेल. घरगुती वातावरण आनंददायी राहील आणि वडीलधाऱ्यांकडून योग्य तो सल्ला घ्या. काही जणांना घर बदल, वाहन खरेदी किंवा नातलगांकडून मदतीचा लाभ होईल. करिअर आणि व्यवसायात सूर्य आणि बुधाचे संयोग मोठ्या यशाची शक्यता निर्माण करतील. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि त्या तुम्ही कुशलतेने पार देखील पाडाल. व्यावसायिकांनी सरकारी क्षेत्राशी संबंधित व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासून घेणं आवश्यक आहे. आर्थिक स्थितीच्या दृष्टीने हा आठवडा समृद्धीचा असून उत्पन्नाचे नवीन मार्ग ओपन होतील, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे देखील आवश्यक आहे. गुंतवणूक दीर्घकालीन ठेवा. प्रेमी जीवनात सूर्य आणि शुक्राचा प्रभाव रोमॅन्टिकतेला नवा आयाम देईल. अविवाहितांना जोडीदार सापडण्याची शक्यता आहे. विवाहित जोडप्यांसाठी एकमेकाबद्दल आदर आणि समजूतदारपणा वाढवणं गरजेचं आहे. आरोग्याच्या दृष्टीने काही लहान सहान तक्रारी जसे की डोकेदुखी, थकवा या संदर्भात त्रास सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात होऊ शकतो. त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम करा, प्राणायाम आणि सकस आहार घ्या. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक, शुभ रंग आहे सोनेरी, शुभवार आहे रविवार, शुभ दिनांक आहे दहा व पंधरा नोव्हेंबर. सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि गायत्री मंत्राचा अकरा वेळेला जप करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि चेहऱ्यावर एक वेगळं तेज येईल. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी बुध कर्मभावात भ्रमण करीत असून बुधाच्या अनुकूल स्थितीमुळे करिअर आणि व्यवसायात चांगले बदल घडणार आहेत. गुरु आणि चंद्राचा दृष्टिकोन कौटुंबिक शांतता आणि समृद्धी वाढवेल. वैयक्तिक जीवनात तुम्हाला नात्यांच्या गाठी सुटताना दिसतील. परिवारात तुमचा सल्ला मानला जाईल. काही जणांना घरगुती जबाबदाऱ्या वाढणार आहेत, पण त्या पार पाडताना तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल. करिअरमध्ये नोकरीत असलेल्यांना नवीन प्रोजेक्ट हाती येतील. वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. व्यापारी लोकांसाठी आठवड्याच्या मध्यभागी आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. भागीदारीत काम करणाऱ्यांनी सावध राहावे. आर्थिक स्थितीत बुधाच्या प्रभावामुळे स्थिरता येईल. काही जुने थकबाकीचे पैसे ह्या आठवड्यात परत मिळू शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवा, त्यामुळे बचत देखील वाढणार आहे. प्रेमसंबंधात बुध आणि शुक्राचा प्रभाव तुम्हाला ह्या आठवड्यात आकर्षक बनवेल. अविवाहितांना प्रेमाचा प्रस्ताव मिळू शकतो. विवाहितांनी लहान सहान गोष्टींवरून वाद घालू नये, त्याकडे दुर्लक्ष करावे. संवादाने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात पोटाशी संबंधित समस्या जसे की गॅस किंवा ताणामुळे निद्रानाशाचा त्रास होऊ शकतो. तेव्हा नियमित योगाभ्यास करा आणि लवकर झोपा. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे फिकट हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे अकरा व तेरा नोव्हेंबर. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा एकवीस वेळेला जप करा. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी शुक्र भाग्य आणि लाभभावात शुभयोग निर्माण करत असल्यामुळे तुमच्यासाठी हा आठवडा भाग्यवृद्धीचा आणि आनंददायक जाणार आहे. ग्रहस्थितीनुसार वैयक्तिक जीवनात घरातील वातावरण शांततापूर्ण राहील. काही जणांना कुटुंबासोबत प्रवासाचा योग आहे. पालकांचे आरोग्य सुधारणार असून मित्रपरिवाराकडून तुम्हाला या आठवड्यात पाठबळ मिळेल. करिअरच्या दृष्टीने बुध आणि शुक्राची युती उत्तम ठरणार आहे. नोकरीत पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या आणि सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. व्यावसायिकांनी नवीन करार किंवा करारनामे करताना नीट विचार करावा. योग्य व्यक्तींचा जरूर सल्ला घ्यावा. आर्थिकदृष्ट्या ही वेळ लाभदायक आहे. पैसे साठवण्याचे नवीन मार्ग शोधाल. काही जणांना घर किंवा वाहन खरेदीचा योग ह्या आठवड्यात संभवतो. प्रेमसंबंधात शुक्राचा प्रभाव गोडवा निर्माण करेल आणि तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक करेल. अविवाहितांसाठी योग्य जोडीदाराची भेट या आठवड्यात होऊ शकते. विवाहितांनी जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा. गैरसमज निर्माण होणार नाहीत याकरिता सतत स्पष्ट व्यवहार आणि स्पष्ट बोलणे ठेवावे. आरोग्याच्या दृष्टीने तूळ राशीच्या जातकांनी या आठवड्यात ताणतणावापासून स्वतःला दूर ठेवणे आवश्यक आहे. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि योगाभ्यास करा. त्वचेसंबंधी कुठलेही त्रास होणार नाहीत याबाबत जागृत राहा. त्यामुळे योग्य काळजी घेतल्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे गुलाबी, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे दहा आणि चौदा नोव्हेंबर. आणि तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी देवी लक्ष्मीला पाच गुलाबाची फुलं अर्पण करा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात तुमचा राशीस्वामी मंगळ सप्तम भावात भ्रमण करीत आहे. मंगळ आणि चंद्राचा संयोग तुमच्या तीव्र आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची शक्ती वाढवणार आहे. थोडी आक्रमकता येऊ शकते, त्यामुळे संवादात संयम ठेवा. वैयक्तिक जीवनात काही जुन्या गोष्टींवरून मतभेद होणार नाहीत याबाबत जागृत राहा. योग्य संवादाने मार्ग सोडवू शकाल. कुटुंबात जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यातून समाधान देखील मिळेल. करिअरमध्ये मंगळ आणि बुधाची युती तुम्हाला पुढे नेईल. नोकरीत नवीन प्रोजेक्ट तुम्हाला ह्या आठवड्यात मिळू शकतात. स्पर्धेत यश मिळवाल. व्यावसायिकांसाठी आठवड्याच्या शेवटी एखादा मोठा आर्थिक व्यवहार किंवा करार होण्याची शक्यता आहे.
आर्थिक स्थितीत मंगळाचे मिश्र परिणाम मिळतील. उत्पन्न वाढेल पण खर्चही वाढणार आहेत, पण कर्ज घेणे टाळा. प्रेमसंबंधात ह्या काळात तुमच्या भावना तीव्र होतील. जोडीदाराशी विश्वास ठेवा, शंका निर्माण होऊ नका. विवाहितांसाठी हा आठवडा प्रगल्भतेचा आहे. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, डोकेदुखी किंवा डोळ्यांचा त्रास वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात होऊ शकतो. तेव्हा थंड पेय आणि तळलेले पदार्थ शक्यतो टाळा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे बारा आणि पंधरा नोव्हेंबर. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमंताला एक चमचाभर शेंदूर आणि तेल अर्पण करा आणि ओम हम हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. यामुळे तुमचा मंगळदोष कमी होईल आणि तुम्हाला मानसिक शांतता प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या जातकांना या आठवड्यात तुमचा राशी स्वामी गुरु सप्तम भावावर प्रभाव टाकणार असून तुमच्या जीवनात संतुलन, समजूत आणि नातेसंबंधामध्ये सौम्यता येईल. ग्रहस्थिती पाहता वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात काही सकारात्मक बदल ह्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. वैयक्तिक जीवनात तुम्ही घरातील जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडाल. कुटुंबात शांतता आणि प्रेम वाढेल. पालकांच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. मित्रपरिवारात एखादा नवीन संपर्क लाभदायक ठरेल. करिअर आणि व्यवसायात गुरु आणि बुधाचा शुभदृष्ट तुम्हाला प्रभावशाली बनवेल. नोकरीत प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. वरिष्ठांकडून प्रोत्साहन मिळेल. व्यावसायिकांनी नवीन कल्पना ह्या आठवड्यात अंमलात आणल्या तर त्या उत्तम कार्यान्वित होतील. यश निश्चित मिळेल. आर्थिक स्थितीत स्थैर्य राहणार असून विशेषतः मालमत्तेशी संबंधित कामे या आठवड्यात गतिमान होतील. परदेशाशी संबंधित व्यवहारातून लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेमी जीवनात गुरुचा प्रभाव समजूतदारपणा आणि प्रामाणिकपणा देईल. अविवाहितांना विवाह प्रस्ताव येतील. विवाहितांनी जोडीदाराशी संवाद वाढवणं गरजेचं आहे, तेव्हा गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना पोटाशी संबंधित समस्या व मानसिक थकवा या आठवड्यात जाणवू शकतो. तेव्हा ध्यान, योग आणि संतुलित आहार तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यास उपयुक्त ठरेल. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे नऊ व तेरा नोव्हेंबर. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी घाला आणि ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे तुम्हाला गुरुची कृपा प्राप्त होईल.
मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशी स्वामी शनी द्वितीय भावात भ्रमण करीत असल्यामुळे शनीचा हा प्रभाव तुमच्या शिस्त, संयम आणि वास्तवदृष्टीला एक वेगळी किनार आणेल. वैयक्तिक जीवनात तुम्ही स्वतःबद्दल आणि आपल्या कुटुंबाबद्दल जबाबदारीने विचार कराल. घरात काही महत्त्वाचे निर्णय ह्या आठवड्यात घ्याल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. करिअरच्या दृष्टीने शनी आणि बुधाची युती कामात प्रगती वाढवणार आहे. नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल. कामात स्थिरता येईल. व्यावसायिकांनी दीर्घकालीन नियोजनांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आर्थिक स्थितीत स्थिरता येईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. गुंतवणुकीबाबत या आठवड्यात सावधगिरी बाळगणे गरजेचं आहे. प्रेमसंबंधात शनीचा प्रभाव गंभीरता आणेल. जोडीदाराशी अधिक भावनिक जुळवाजुळव राखा. विवाहितांसाठी ही वेळ आत्मपरीक्षणाची असून आरोग्याच्या दृष्टीने मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सांधेदुखी, थकवा आणि पाठीशी संबंधित त्रास संभवतो, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. नियमित रोज सकाळी चालायला जा. सूर्यप्रकाशात किमान पंधरा मिनिटं बसा. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे आठ, शुभ रंग आहे काळा, शुभ वार आहे शनिवार, शुभ दिनांक आहे दहा व चौदा नोव्हेंबर. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी शनी मंदिरात एक तेलाचा दिवा लावा आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे शनिदोष कमी होऊन तुमचे मानसिक स्थैर्य चांगले ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी शनी स्वतःच्या राशीत भ्रमण करीत असल्यामुळे ग्रहस्थिती तुमच्याकडे स्थैर्य, नियोजन आणि आत्मशिस्त वाढवणारी आहे. वैयक्तिक जीवनात काही जुन्या गोष्टींवर तुम्ही ह्या आठवड्यात विचार कराल. कुटुंबात प्रेम आणि समजूतदारपणा वाढणार आहे. मित्रांच्या मदतीने काही जुने प्रश्न संपुष्टात येतील. करिअरच्या दृष्टीने शनी आणि बुधाचा योग उत्तम आहे. नोकरीत असलेल्यांना स्थिरता आणि वरिष्ठांचा विश्वास संपादन करू शकाल. व्यावसायिकांनी दीर्घकालीन योजना या आठवड्यात सुरू केल्यास, त्या कार्यान्वित केल्यास तुम्ही त्या पूर्णत्वात नेण्यास यशस्वी व्हाल. त्या लाभदायक देखील ठरतील. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात थोडीशी स्थिरता येणार असून उत्पन्न वाढणार आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. मालमत्तेशी संबंधित व्यवहारात यश मिळेल. प्रेमसंबंधात संयम ठेवणं गरजेचं आहे. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. विवाहितांनी घरगुती जबाबदाऱ्या नीट पार पाडणे आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात योग, ध्यान आणि चालण्याचा व्यायाम हे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यास मदत करेल.
कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे आठ, शुभ रंग आहे निळा, शुभ वार आहे शनिवार, शुभ दिनांक आहे अकरा व पंधरा नोव्हेंबर. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी काळ्या तिळांचे दान द्या आणि गरजू लोकांना अन्न वाटा, त्यामुळे तुम्हाला शनीची कृपा प्राप्त होईल. मीन रास. मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात तुमचा राशीस्वामी गुरु दशमभावावर प्रभाव टाकत असल्यामुळे करिअर, प्रतिष्ठा आणि समाजातील स्थान तुमचे वाढणार आहे. ग्रहस्थिती अत्यंत शुभ असून तुम्हाला मानसिक समाधान आणि आत्मविश्वास मिळेल. वैयक्तिक जीवनात, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. पालकांचे आरोग्य सुधारणार असून मुलांकडून अभिमानास्पद बातमी मिळेल. करिअरच्या दृष्टीने गुरु आणि बुधाचा प्रभाव तुमच्या कार्यक्षमतेत भर टाकेल. नोकरीत पदोन्नती किंवा आर्थिक वाढीची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अत्यंत लाभदायक ठरणार असून नवीन करार कराल. परदेशी संपर्क वाढतील. आर्थिक स्थिती मजबूत राहील. उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतील. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधात गुरुचा प्रभाव तुम्हाला संवेदनशील आणि प्रेमळ बनवेल. अविवाहितांसाठी विवाहयोग संभवतात. विवाहितांनी घरात सुसंवाद वाढवणं आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक स्थैर्य आणि ऊर्जा टिकून राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं आवश्यक आहे. थोडासा थकवा जाणवू शकतो, परंतु नियमित विश्रांती आणि ध्यान उपयुक्त ठरेल आणि तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यास ते मदत करेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पांढरा व सोनेरी, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे नऊ व तेरा नोव्हेंबर. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी पिवळे कपडे परिधान करा आणि केळीच्या झाडाला पाणी द्या. त्यामुळे गुरुची कृपा प्राप्त होईल आणि यशाचा मार्ग सुकर होईल. हे होते मेष ते मीन या बारा राशींचे दिनांक नऊ नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जे आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. येणाऱ्या आठवड्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभकामना. धन्यवाद.